नमस्कार मंडळी, मराठी कलाविश्वातील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजे नेहा शितोळे. चाळीसीतील सुंदरता तरुणींना लाजवेल. बिग बॉस मराठीच्या माध्यमातून नेहा घराघरात जाऊन पोहोचली. उत्तम अभिनयशैलीच्या जोरावर प्रेक्षकांची मनं जिंकणाऱ्या नेहाचा बिग बॉसच्या घरात एक वेगळाच अंदाज पाहायला मिळाला. या शोमध्ये खिलाडी वृत्ती पाहायला मिळाली. नेटकऱ्यांचं लक्ष वेधून घेत होते. या अगोदर झी मराठी वाहिनीवरील तू तिथे मी या मालिकेत त्यांनी मंजिरीची वहिनीची नकारात्मक भूमिका साकारली होती. प्रेक्षकांना ती भूमिका प्रचंड आवडली होती. नेहाने मराठी चित्रपटात देखील काम केले आहे. पोस्टर गर्ल या चित्रपटातही त्यांनी मुख्य भूमिका साकारली आहे. नेहा सोशल मीडियावर फार सक्रिय आहे. अनेकदा ती तिच्या प्रोफेशनल लाईफसोबतच पर्सनल आयुष्यातील गोष्टी देखील नेटकऱ्यांसोबत शेअर करते. यात सध्या नेहाच्या पतीविषयीची चर्चा फारच रंगली आहे. नेहाचा नवरा देखील तिच्याप्रमाणेच एक उत्तम अभिनेता आहे. नेहाच्या नवऱ्याचे नाव नचिकेत पूर्णपात्रे आहे. तो मराठीसह हिंदी कलाविश्वात सक्रिय आहे. नचिकेतने कमीने, रॉकी हँडसम, मेरे प्यारे प्राईम मिनिस्टर यासारख्या हिंदी तसेच झिपऱ्या, अस्तू यासारख्या मराठी चित्रपटात काम केले आहे. नेहाने देखील सूरसपाटा, पोस्टर गर्ल यासारख्या मराठी चित्रपटामध्ये काम केले आहे. तर मंडळी, नेहा शितोळे आणि नचिकेतची मराठमोळी जोडी तुम्हाला आवडली का? नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर ताऱ्यांची या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.